तुम्हाला माहिती आहे का, ही एक छोटीशी कुबेर पोटली तुमच्या घरात धनवर्षाव करू शकते. पण तिच्यात ठेवायचं काय हेच सगळ्यात गुपित आहे. श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या पवित्र काळात कुबेर महाराज आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी कुबेर पोटली बनवण्याची प्रथा प्राचीन काळापासून आहे. या पोटलीत ठेवलेली प्रत्येक वस्तू तुमचं भाग्य उजळवते आणि घरात समृद्धी आणते. चला जाणून घेऊया ही शुभ पोटली अगदी योग्य पद्धतीने कशी तयार करायची. या पोटलीमध्ये आपल्याला तीन ते चार वस्तू ठेवायच्या आहेत आणि ही पोटली तयार करायची आहे. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो लक्ष्मीपूजनाचा दिवस, जो की एकवीस ऑक्टोबर मंगळवारच्या दिवशी आहे. आणि या दिवशी आपण बऱ्याचशा वस्तूचे पूजन करतो. भक्तिभावानं, आनंदानं आणि विश्वासानं आपण लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळी साजरी करतो. तर या दिवाळीच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुम्हाला वेळ जसा वेळ मिळेल तसा तुम्ही एक लाल कपडा आणायचा आहे. लाल रंगाचा कापड आणायचा आहे. हातरुमाल घेतला तरी चालेल, पूजेचे कापड घेतले तरी चालेल. त्या लाल रंगाच्या कपड्यांमध्ये तुम्हाला पाच वस्तू टाकायच्या आहेत. यामध्ये गोमती चक्र कवडी, हळकुंड सुपारी आणि अक्षदा म्हणजे तांदूळ. तर या वस्तू ह्या लाल रंगाच्या कपड्यांमध्ये ठेवायचे आहे आणि हे सर्व देवघरासमोर ठेवायचे. यामध्ये अजून जर एक्स्ट्रा ठेवायचे असेल तर तुम्ही पैसे, पैशाचा सिक्का ठेवू शकता. लवंग विकायची पण ठेवली तरी चालेल. या पाच वस्तूमध्ये तुम्हाला एक कवडी त्या कापडात ठेवायचे, एक अखंड हळकुंड ठेवायचे, एक गोमती चक्र, एक पूजेची सुपारी आणि चिमूटभर तांदूळ त्यामध्ये टाकायचे. त्याची एक पोटली बनवायची आणि बांधायचे तिला आणि ती आपण आपल्या गल्ल्यात, ऑफिसमध्ये किंवा घराच्या कपाटात, तिजोरीत लपून ठेवून द्यायचे. पोटली तयार झाल्यावर देवी लक्ष्मीसमोर, सगळ्या देवांसमोर हे पोटली ठेवायची. हे कुबेर पोटली बरकतसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, तसेच कधीच पैसा, सुख समृद्धी तुमच्या घरात कमी पडणार नाही म्हणून या पाच वस्तू जमा करून या वस्तू त्या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत. या पाच वस्तूमध्ये जर तुम्हाला एखादी वस्तू भेटली नाही तरी चालेल, पण तुम्हाला लक्षात ठेवा, गोमती चक्र आणि कवडी यामधून एक तरी वस्तू मिळाला पाहिजे. फक्त तांदूळ आणि हळद टाकली म्हणजे झाले असे नाही. या पाचमधून बहुमती चक्र पाहिजे. कवडी नाही मिळाली तरी चालेल किंवा गोमती चक्र नाही मिळाले आणि कवडी मिळाली तरी चालेल आणि पाचही मिळाल्या तर अतिउत्तम. ही पोटली घरातील कोणत्याही सदस्यानं, महिलांनी किंवा पुरुषांनी केली तरी चालेल. ही पोटली विश्वासानं, श्रद्धेनं आणि मनोभावानं करा आणि पुढच्या वर्षीपर्यंत ही पोटली तिथेच राहू द्या. ही कुबेर पोटली फक्त वस्तूंचा संग्रह नाही, ती श्रद्धा, विश्वास आणि समृद्धीचं प्रतीक आहे. जर तुम्ही ती मनापासून तयार केली तर लक्ष्मी कुबेरांची कृपा नक्कीच तुमच्या घरात नांदेल. अशीच पवित्र आणि प्रेरणादायी माहिती जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थन. जय लक्ष्मी.